श्री साईबाबा संस्थान विश्वस्त व्यवस्थेच्या श्री साईबाबा हॉस्पिटलमधील कार्डियक विभागानं हॉस्पिटलच्या स्थापनेच्या सन 2006 पासून आजपर्यंत 20,000 रुग्णांच्या शस्त्रक्रियेचा टप्पा पार केला आहे. यानिमित्त श्री साईबाबा हॉस्पिटलमध्ये 14 ऑगस्ट रोजी सकाळी 11 वाजता समारंभाचं आयोजन करण्यात आलं होतं. या समारंभात श्री साईबाबा संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून उपस्थित होते. यावेळी बोलताना त्यांनी कार्डियक सर्जरी विभागामध्ये आतापर्यंत योगदान दिलेल्या सर्व डॉक्टर, कर्मचारी, नर्स यांचं अभिनंदन करून तुमच्या अथक योगदानातूनच साईबाबा हॉस्पिटलनं हा यशस्वी टप्पा पार केला असून अशाच प्रयत्नातून तुमच्या हातून अनेक रुग्णांचे आयुष्य वाढवायचे काम व्हावे, यातून श्री साईबाबांनी दिलेल्या रुग्णसेवा हीच ईश्वरसेवा या शिकवणीनुसार तुम्ही कार्यरत राहून अशाच प्रकारचा रुग्णसेवेचा वसा पुढे चालू ठेवा असं आवाहन केलं. तसेच कार्डियक सर्जरी विभागाच्या कामाचं कौतुक केलं. यावेळी मान्यवरांच्या हस्ते कार्डियक सर्जरी ऑपरेशन थिएटरमधील डॉक्टरांचे आणि संबंधित नर्सिंग कर्मचारी यांना प्रमाणपत्र देऊन सन्मानित करण्यात आलं. डॉक्टर महेश मिस्त्री, डॉक्टर विद्युत कुमार सिन्हा, डॉक्टर विजय नरोडे यांनी आपली मनोगत व्यक्त करून कार्डियाक सर्जरी विभागाच्या या यशाचा आलेख यावेळी मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्यासमोर मांडला. याप्रसंगी उपमुख्य कार्यकारी अधिकारी तुकाराम हुलवळे, वैद्यकीय संचालक लेफ्टनंट कर्नल डॉक्टर शैलेश ओक, उपवैद्यकीय संचालक doctor Pritam Wadgave, cardiac surgeon doctor Mahesh Mistry, doctor Vidyut Kumar Sinha, cardiologist doctor Sandeep Deore, neurosurgeon doctor Mukund Chaudhari, physician doctor Ajinkya Dhakane, अतिदक्षता तज्ज्ञ डॉक्टर विजय नरोडे, भूलतज्ज्ञ doctor Santosh Marathe, doctor Santosh Suravase, doctor Nihar Joshi, doctor Gayatri Lakshmi Nagpure, सहाय्यक अधिसेविका मंदा थोरात यांच्यासह रुग्णालयातील सर्व डॉक्टर, कर्मचारी, रुग्ण, रुग्णांचे नातेवाईक उपस्थित होते. कार्यक्रमाचं प्रास्ताविक जनसंपर्क अधिकारी सुरेश टोलमारे यांनी केले. सूत्रसंचालन शक्रानंद ओहोळ यांनी केले, तर मान्यवरांचे आभार डॉक्टर प्रीतम वडगावे यांनी मानले.
कार्डियाक सर्जरी सेलिब्रेशन म्हणजे सक्सेसफुल, म्हणजे ज्या सर्जरी आपल्या सक्सेसफुल झाल्या आहेत त्याचं सेलिब्रेशन करण्यासाठी इथे सगळेजण जमा झाले आहेत. त्या निमित्ताने इथे जो पेशंट वर्ग उपस्थित आहे, पहिला त्यांचा आभार की त्यांनी आपला हा विश्वास ठेवला आहे की बाबांची सेवा करण्याचं जे व्रत आपण हाती घेतलेलं आहे, ते कार्डियाक सर्जरीचं व्रत साधारण आपण मे 2006ला पहिली शस्त्रक्रिया आपल्या रुग्णालयात झाली. आत्तापर्यंत 20,000 सर्जरी म्हणजे साधारण 1000 ते 1200 रुग्णांची सर्जरी आपल्या या अशा ट्रायबल, म्हणजे ट्रायबलच म्हणावं लागेल की एकदम अति दुर्गम भागामध्ये बाबांनी कदाचित ते विधिलिखित अशा गोष्टी होत्या की ज्या आमच्यासारख्या सर्जनच्या हातून घडल्या आणि याच्या पुढे घडतील अशी मी अपेक्षा याकडून करतो. आतापर्यंत ज्यांना बाबा कळाले त्यांना बाबा कळाले, ज्यांना वाद करायचा बाबा आहेत की नाही याबद्दल बोलायचं, हॉस्पिटलमध्ये काहीच नाही आहे आणि हॉस्पिटलमध्ये सगळं काही आहे. येणारा पेशंट हा आपल्यावर विश्वास ठेवून आलेला असतो. जे काय होईल बाबांकडं माझं होईल, जे काय होईल ते बाबांकडं माझं चांगलं होईल. येणाऱ्या पेशंटला एक श्रद्धा असते की इथून मला 1 रुपयाची पैशाची गरज पडणार नाही. येणाऱ्या मला राहण्याची सोय इथे आहे, खाण्याची सोय आहे. हे बाबांच्या आशीर्वादाने आपण त्यांना या गोष्टी इथं मिळत आहे आणि त्याच्यामुळे माझं होणारं ऑपरेशन हे इथल्या तज्ज्ञ डॉक्टरांकडून व्यवस्थितच होईल या अपेक्षेने आपल्याकडे पेशंट आला असतो. त्यामुळे कदाचित आपण एवढ्या छोट्या स्पॅनमध्ये 20,000 केसेस करू शकतो. तर पहिली सर्जरी आणि 20,000 सर्जरी, ही सर्जरीचं सगळं जे क्रेडिट आहे माननीय अध्यक्ष साहेबांचं आहे, माननीय प्रीतम सर असो, ओक सर असो, हे सगळ्यांनी वेळोवेळी आपल्याला मदत केली आहे. जे समोर स्टाफ आहे, हे मी सरांना नेहमीच म्हणतो की हे आपली ॲसेट आहे. 20,000 केसचा अनुभव असलेला स्टाफ किंवा डॉक्टर तुम्हाला त्या कुठेच जगाच्या पाठीवर सापडणार नाही. त्या छोट्या स्पॅनमध्ये आपण
Bureau report, SN media, Shirdi.